इथं कोणी साधं बोललं तर आमचे प्रचंड अहंकार दुखावतात. त्या सावित्रीबाईंचा त्याग कुठं ठेवावा? त्यांनी दगडं खाल्ले ना आम्ही दगडं पुसतो, नाही का? सावित्रीबाईंना दगडं खाल्ले आमच्या शिक्षणासाठी आणि आम्ही दगडं पुसतो आणि दगडांहून भांडतो आणि असे आमचे मेंदू दगडं झाले, असे आमचे मेंदू दगडं झाले. कारण आमच्या मेंदूमध्ये विचार जाण्यासाठी वाचनाची नितांत गरज आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी काव्य फुले, सुबोध रत्नाकर हे कविता संग्रह लिहिले. आपण वाचलेत का? आपण वाचलेत का? किमान जिजाऊ सावित्रीचं, अहिल्याबाईचं एक एक चरित्र वाचा बायांनो. भगिनी भाव निर्माण करायचा आहे आम्हाला आणि भगिनी भाव आमच्यामध्ये निर्माण करत असताना आमच्या कर्तृत्वाचे धुमारे फुटण्यासाठी आमच्या जुन्या कर्तृत्वान स्त्रियांचे इतिहास आम्ही वाचले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जी माणसं इतिहास वाचत नाहीत ती माणसं इतिहास कधीच निर्माण करू शकत नाहीत. आम्ही इतिहास निर्माण करणारी माणसं आहोत. आमच्या पिढ्या इतिहास निर्माण करणाऱ्या आहेत. कष्ट करणारे लोक इतिहास निर्माण करणारे लोक असतात. कष्ट करणाऱ्या माणसांची अवहेलना करायची नाही.